सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
राजकीय पक्षांची त्या ठिकाणी प्राथमिक बैठक घेतली. त्यांना त्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र आणि आपले जे काही निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या कार्यक्रमाची सर्व रूपरेषा आणि निवडणुकीच्या संबंधाने सर्व त्यांना आपण माहिती त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि आपल्याला त्या ठिकाणी हे जी निवडणूक जे होणार आहे त्याचीसुद्धा एक रूपरेषा काय राहील, कोणकोणत्या टप्प्यावर कोणकोणते या ठिकाणी प्रक्रिया राबवली जाणार आहे याचीसुद्धा त्या ठिकाणी माहिती आपण देत आहोत. तर आता दहा नोव्हेंबरपासून ते सतरा नोव्हेंबरपर्यंत त्या ठिकाणी नॉमिनेशन्स किंवा नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा कालावधी त्या ठिकाणी निश्चित केलेला आहे. दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर या कालावधीत सकाळी अकरा ते दुपारी तीन या वाजे कालावधीमध्ये नामनिर्देशन पत्र या ठिकाणी स्वीकारले जाणार आहेत. हे नगर परिषदचे जे काही मुख्य अधिकारी यांचं कार्यालय आहे हेच या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी यांचं कार्यालय राहणार आहे. त्यानंतर अठरा नोव्हेंबरला सकाळी दहा वाजल्यापासून नंतर या नॉमिनेशनची नामनिर्देशन पत्रांची त्या ठिकाणी छाननी त्या ठिकाणी होईल. छाननी अंती जे काही उमेदवारी अर्ज पा पात्र ठरतील त्या सर्व पात्र उमेदवारी उमेदवारांचं त्या ठिकाणी अंतिम यादी त्या ठिकाणी प्रसिद्ध केली जाईल. आणि एकोणीस नोव्हेंबर ते एकवीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये उमेदवारी मागे घेण्याचा कालावधी आहे. त्यामध्ये एकोणीस नोव्हेंबर ते एकवीस नोव्हेंबर दुपारी तीन वाजेपर्यंत त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज माघारी घेतले जातील. त्यानंतर सव्वीस नोव्हेंबरला जे काही उमेदवार त्या ठिकाणी निवडणुकीसाठी पात्र म्हणजे उभे आहेत, त्यांनी नॉमिनेशन दाखल केलेलं आहे, तर त्या सर्व उमेदवारांना सव्वीस नोव्हेंबरला त्या ठिकाणी निवडणूक चिन्ह त्या ठिकाणी दिलं जाईल आणि निवडणूक चिन्ह आणि अंतिम उमेदवारांची यादी त्या ठिकाणी प्रसिद्ध केली जाईल. आणि त्यानुसार प्रभागनिहाय जे काही उमेदवार त्या ठिकाणी निश्चित होतील तर त्या सर्व उमेदवारांच्या निवडणुकीसाठी दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्या ठिकाणी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या कालावधीमध्ये मतदान घेतलं जाईल. आणि त्या मतदानाचा जी काही मतमोजणी आहे ती मतमोजणी तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून त्या ठिकाणी होणार आहे. आता जी मतमोजणीचे जे ठिकाण आहे ते मी आज ते निश्चित करून आयोगाला त्या ठिकाणी कळवत आहे. तर त्या बाबतीमध्ये आम्ही तुम्हाला दोन दिवसामध्ये आयोगाकडून कन्फर्मेशन आल्यानंतर आम्ही ते मतमोजणी ठिकाण जे कुठे आहे ते तुम्हाला आम्ही कळवू.
त्याच्यामध्ये.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.